छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! मराठा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आम्ही माननीय तहसीलदार यांना बीडमधील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या झाल्याबद्दल तेथील जे काही निर्घृण हत्या अपहरण करून जी झालेली आहे त्या हत्येचा हत्यारांचा शोध लावून त्या गुन्हेगारांना शिक्षा करावी आणि त्याच्या पाठीमागचे सूत्रधार शोधून काढावेत. या संदर्भामध्ये आम्ही आत्ता माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं सकल मराठा समाजाच्या वतीने. आणि अशा पद्धतीची जर अन्याय जर त्या ठिकाणी होत असेल तर मराठा समाज हा त्या ठिकाणी खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जर या आरोपींना शिक्षा नाही झाली तर आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून पुन्हा आम्ही आंदोलन करू. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की ताबडतोब त्या ठिकाणी सर्व जे काही जे हत्यारे आहेत त्या हत्यारांना पकडून, गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करावी व त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी आमची सकल मराठा समाजाच्या वतीने आहे.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये 2 दिवसापूर्वी मसाजोग जिल्हा बीडमध्ये संतोष देशमुख या सरपंचाचा खून झालेला आहे आणि हा खुनाच्या पाठीमागे धागेदोरे जे असतील ते एक मोठे गुंड आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांनी त्या आरोपीला लपवण्याचं किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू आहे. तर यासाठी सरपंच म्हणजे हा गावचा प्रथम नागरिक असतो, त्याच्यावर संपूर्ण गावाची जबाबदारी असते. अशा सरपंचाचा जर दिवसाढवळ्या जर महाराष्ट्रात खून होत असेल तर सरपंच संघटना ही रस्त्यावर येऊन त्यांचे चाललेले हे चाळे आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना जर लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करून त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही प्रकरण चालून त्याला लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आमची आज आम्ही सरपंच संघटनेतर्फे व मराठा महासंघातर्फे मागणी केलेली आहे. आणि ही जर मागणी लवकरात लवकर मान्य नाही झाली तर आम्ही रस्त्यावर येऊन त्या आरोपीला स्वतः पकडू आणि शासनाच्या हवाली करून आम्ही बिलकुल त्या सरपंचाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आता सरपंच संघटना स्वस्थ बसणार नाही असे मी जिल्हाध्यक्ष सरपंच संघटना लातूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने आपणाला निवेदन देतो.